सदर घणसोली येथील पाम बीच रोडवरती हे छायाचित्रण पाहतात, बांधकाम सुरू व्हायच्या पहिले आणि बांधकाम सुरू झाल्यानंतर की कशा प्रकारे निसर्गाची हानी या इमारत विकासाने केली आहे. यावर गुन्हा लवकरात लवकर दाखल करावा ही विनंती.
नमस्कार, NBN न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज नवी मुंबईमध्ये असंख्य ठिकाणी झाडांच्या टकली होत आहेत, झाडांचा खून केला जातो आहे, झाडांना मारलं जाते. यामागे कोण कोण आहे? आता आपण ज्या ठिकाणी उभे आहोत हे ठिकाण आहे घणसोली पाम बीच रोड. आपण पाहत आहात पाम बीच रोडवरती रस्त्याचं काम चालू आहे. या ठिकाणी गटाराचं पेवर ब्लॉक बांधलेला आहे, गटार आहे आणि या ठिकाणी 15 फूट जमीन यांनी पाठी सोडलेली आहे. ही जमीन ह्यांनी का सोडलेली आहे, कोणत्या बिल्डरच्या आश्रय सोडलेली आहे, हे आपल्या आता कळेल. या ठिकाणी आपण पाहतात माझ्या पाठीमागे मोठ्या मोठ्या वृक्ष तोडलेली आहेत आणि त्यांना जमीन खाली दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. असे असंख्य झाडं या ठिकाणी तोडलेली आहे. आपण सुद्धा अख्खं झाडं उखाडलेले आहेत. झाडांचा तोड, झाडांची मुळं सर्व उखडलेले आहेत. असंख्य मागच्या ढीग आलेला आहे. हा ढीग आजपर्यंत नव्हता. ह्याचे जुने फोटो जे पहिले पूर्ण हरितपूर्ण जागा होती, इथे असंख्य प्राणी पक्षी झाडावर राहत होते, त्यांचे घरं होती, ती पण या ठिकाणी तोडण्यात आलेली आहेत. तसेच या ठिकाणी बिल्डरने ऑफिस बांधलेलं आहे. पुढे the view नावाचं एक ऑफिस आहे, तसंच एक बुकिंग ऑफिस आहे इथे अलायन्स नावाचं. हा अलायन्स बिल्डर एवढा मोठा असेल की अधिकारी आपलं मूठ घेऊन बसलेला आहे. या अधिकाऱ्यांचं किती मोठ्या प्रमाणात साठावड झालेलं आहे. गरिबांनी झाड तोडलं, गरिबांना जर बिल्डिंग बांधली, अनधिकृत बांधकाम केलं, ते बांधकाम तोडलं जातं. मग या ठिकाणी आमची अशी अपेक्षा आहे, अपेक्षा नाही, आमचं असे निवेदन आहे की सदर बिल्डरवरती तात्काळ मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होतो, कारण की झाडांना पण जीव असतो. तो गुन्हा सदर विकासावर करण्यात यावा आणि सदर काम त्वरित थांबण्यात यावं. जेवढे झाडे तोडले असतील यांचे मागचे रिपोर्ट चेक करा, मागचं पूर्ण जॉग्राफिकल हिस्ट्री चेक करा, किती झाडं होती, ती झाडं त्याला 10 पटीने परत लावायला सांगा आणि त्याला शिक्षा व्हायला पाहिजे, ही आमची मान्य आहे.
नागरिक आहेत
तसे आमच्यासोबत आमचे नागरिक आहेत, भगवानसिंग ठाकूर, RTI कार्यकर्ते आहेत. ठाकूर सर, या ठिकाणी आपण पाहत आहात असंख्य झाडं तोडलेली आहेत. तुमचं याबद्दल काय मत आहे?
या ठिकाणी उच्च आयुक्त घणसोली विभागाच्या अधिकाऱ्यांना मी बोललेलो आहे, त्यांचं इथे दुर्लक्ष झालेलं आहे. तरी इथं अमाप झाडांची कत्तल झालेली आहे. तर इथं घणसोलीचे उच्च प्राधिकारी जे आहेत त्यांनी इथे येऊन पाहणी करावी आणि हे जे काही नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई पालिकेने करून घ्यावी आणि यांच्यावर संबंधित जे आहेत त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करावा अशी मी मागणी करत आहे. आणि दुसरी बाब असं आहे, या ठिकाणी हे कन्स्ट्रक्शन सुरू आहे, आपण पाहू शकता. येथे गटर आणि फटफटाचं काम चाललेलं आहे आणि या बाजूला 15 फूट त्याच्यापेक्षाही मोठी जागा सोडलेली आहे. तर तो आता काय होणार आहे, आता ही भरणी टाकणार आहे आणि हे जे कंपाऊंड आपण पाहता हे कंपाऊंड पुन्हा इकडे येणार आहे, म्हणजे जवळपास ही जागा हडपण्याचा प्रयत्न इथं होत आहे. याच्यावरही संबंधित पालिका, सिडको या प्राधिकरणाने आपल्या भूखंड मापनाची जी काही आखणी केलेली आहे त्याच्या पलीकडे जर हा बिल्डर येत असेल तर त्याच्यावरही कारवाई व्हावी. हा संपूर्ण भूखंड बघा कसा नाल्याकाठी राखीव ठेवलेला आहे, त्याच्यावरही हे जर अतिक्रमण करून बांधकाम होत असेल तर याच्यावर संबंधित प्राधिकरणाने योग्य ती कारवाई करावी म्हणून मी यासाठी या माध्यमातून बोलत आहे.